तर मित्रांनो नमस्कार. काल गुजरातमधल्या अहमदाबादमध्ये प्लेन दुर्घटना घडली. या दुर्घटनेमध्ये जवळजवळ दोनशे एकेचाळीस लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्यातल्या त्यात या संपूर्ण प्रकरणामध्ये फक्त एकाच व्यक्तीचा जीव वाचला आहे, तो म्हणजे राजू. राजू हा अहमदाबादमधून लंडनला रवाना झाला होता. जवळजवळ एक वाजून अडतीस मिनिटांनी उंच त्याने झेप घेतली आणि त्यानंतर दोन एक वाजून चाळीस मिनिटांनी हे प्लेन खाली आलं. तर हे खाली येण्याचं कारण अद्याप समोर आलं नाही, पण या प्लेनमध्ये जवळजवळ अडीचशेच्या वर लोकं होती. जर आपण जर प्रवासी फक्त दोनशे एकेचाळीस होते आणि त्यानंतर बाकीचे जर जर स्टाफ जर बघितला तो देखील दहा पंधरा लोकांचा स्टाफ होता. या संपूर्ण प्रकरणामध्ये जवळजवळ दोनशे एकेचाळीसचे एकेचाळीस लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. हे प्लेन अहमदाबादमधल्या एका हॉस्पिटलच्या वसतिगृहावर पडलं आहे आणि त्या ठिकाणी देखील अनेक लोकांना दुखापत झाली आहे. आणि या प्रकरणाबद्दल जेव्हा राजीवला जेव्हा प्रश्न विचारण्यात आले, त्यांनी म्हटलं आहे की मी इलेवन क्लासमध्ये म्हणजेच सीटवर त्या बसलो होतो, त्यामुळेच माझा जीव वाचला आहे आणि माझ्यासोबत माझा भाऊ देखील होता, पण त्याचा तिथे दुर्दैवी मृत्यू झाला आहे असं तो सांगत आहे. तो बोलला की मी लंडनला राहतो, पण मी इथं पाहुण्यांना भेटण्यासाठी आलो होतो आणि मी सुखरूप त्या दुर्घटनेमध्ये माझं मी वाचलो आहे असं देखील त्यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं आहे. राजूचा जीव वाचल्यानंतर त्याची भेट पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याचबरोबर अमित शहा यांनी देखील घेतली आहे. आता पूर्ण जर प्रकरण बघितलं तर एअर एअर इंडिया यांच्याकडून त्याचबरोबर टाटा समूहाकडून ज्या ज्या लोकांचा मृत्यू झाला आहे त्या प्रत्येकी लोका लोकांना एक एक कोटी रुपयाचा निधी टाटा समूहाकडून देण्यात येणार आहे. तर हे जे प्लेन होतं, हे प्लेन एअरप्लेन जवळजवळ दोन हजार तेरा साली लॉन्च झालं होतं. तर आता त्याने म्हणजे आता दोन हजार पंचवीस चालू आहे, तर जवळजवळ आपण जर बघितलं तर साधारणतः बारा ते तेरा वर्षे या प्लेनला झाले आहे. हे जे प्लेन होतं हे दोन हजार तेराला लॉन्च झालं होतं. एअर इंडियाकडून या प्लेनला लॉन्च करण्यात आलं होतं. आता दोन हजार पंचवीस चालू आहे, जवळजवळ या प्लेनला जवळजवळ बारा ते तेरा वर्ष कंप्लीट झाले आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर एका व्यक्तीना, ज्या व्यक्तींना त्या प्लेनमध्ये प्रवास केला होता त्या व्यक्तींना एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं आहे की या प्लेनच्या सीटचं जे पूर्ण नेट वगैरे आहे किंवा ए सी आहे हे काम करत नाही आहे असं देखील त्या व्यक्तींना तक्रार केली होती आणि हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल देखील होत आहे.